नमस्कार मित्रांनो, आपल्या Nature's Bounty या चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत एक अतिशय सुंदर सुगंधी आणि घराच्या शोभेत भर घालणारं झाड, madhukamini फुलझाड. कधी तुम्ही सकाळी उठून एखाद्या सुगंधानं मन शांत झालं असं जाणवलं का? तो सुगंध जो नुसत्या हवेत नाही तर आत्म्यालाही स्पर्शून जातो. होय मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशाच एका जादुई झाडाबद्दल, मधुर मधुकामिनीबद्दल. madhukamini नावातच मधुरता आहे. हे झाड दिसायला लहानसं, पण त्याची उपस्थिती संपूर्ण वातावरण बदलून टाकते. फुलं इतकी सुगंधी की एकदा उमलली की घरभर शांतता आणि आनंद दरवळतो. मधुकामिनीचं शास्त्रीय नाव आहे मुराया पॅनिक्युलाटा आणि हे झाड आशियाच्या अनेक भागामध्ये आपल्यासारखंच प्रेमाने वाढतं. काहींनी हे फक्त एक फुलझाड वाटतं, पण ज्यांनी ते लावलंय त्याच्यासाठी हे झाड घराचं एक सदस्य बनतं. मी जेव्हा पहिल्यांदा मधुकामिनीचं रोप लावलं तेव्हा ते फक्त एक छोटंसं हिरवं पान होतं. मी रोज पाणी घालत होतो, पण फुलं काही येत नव्हती. तरी मी त्याच्याशी बोलायचो, लवकर फुल देशील ना? आणि एक सकाळ जेव्हा सूर्याची पहिली किरणं पानावर पडली तेव्हा त्या झाडावर पहिलं पांढरं फूल उमटलं होतं. त्या क्षणी जाणवलं, निसर्ग आपल्याशी बोलतो, फक्त ऐकण्याची मनापासून तयारी असावी. madhukamini मधुकामिनीची काळजी म्हणजे एखाद्या छोट्या जीवाची काळजी घेणं. त्याला ऊन द्या, पण जास्त नाही. माती नेहमी ओलसर ठेवा, पण पाणी साचू देऊ नका. मातीमध्ये बागेची माती अधिक वाळू अधिक शेणखत हे मिश्रण वापरा. दर महिन्याला थोडं खत द्या, म्हणजे झाड जोमात वाढतं. फुलं गळून गेल्यावर झाड हलकं छाटून घ्या. ते जणू एखाद्या जुन्या ओझ्याला सोडतं आणि पुन्हा नवीन जोमाने फुलायला तयार होतं. जसं आपण जीवनात नवी सुरुवात करतो तसं. जेव्हा madhukamini फुलते तेव्हा तिच्या सुगंधाने हवा थांबते, वेळ थांबतो, मन थांबतं. सुगंध इतका गहिरा की एखाद्या आठवणीसारखा वाटतो. एखाद्या दिवशी तणावात असाल, मन उदास असेल तर फक्त या झा झाडाजवळ दोन मिनटं बसा. त्या पांढऱ्या फुलाकडे बघा आणि तुम्हाला जाणवेल की निसर्गाचं प्रेम अजूनही आपल्या भोवती आहे. madhukamini फुलाचा सुगंध केवळ आनंद देत नाही, तर मच्छर आणि कीटकांनाही दूर ठेवतं. झाडावर जर कधी कीड आली तर नीम तेलाचं पाणी फवारा. नैसर्गिक उपायच सर्वोत्तम असतो. हे झाड बोन्साय म्हणूनही तयार करता येतं.
त्यातली कलाकुसर म्हणजे जणू निसर्गाची शिल्पकला. मित्रांनो, madhukamini फुलं आपल्याला एक मोठा धडा देतात की सौंदर्य आवाजात नसतं, सुगंधात असतं. हे झाड कधीच गोंधळ घालत नाही, फक्त शांतपणे फुलतं आणि सर्वत्र आनंद पसरवतं. आपल्या आयुष्यातही असंच काहीच असायला हवं ना? गोंधळ न करता, तक्रार न करता शांतपणे फुलत राहायचं आपल्या पद्धतीनं, आपल्या सुगंधानं. कदाचित तुम्ही झाडं लावता, पाणी घालता, पण एकदा मधुकामिनीचं फूल हातात घेऊन बघा. त्या सुगंधात तुम्हाला आईच्या मिठीची ऊब जाणवेल आणि निसर्गाची खरी माया समजेल. मित्रांनो, आजच आपल्या घराजवळ बाल्कनीत किंवा छोट्या कुंडीत एक मधुकामिनीचं रोप लावा, कारण ती फुलं फक्त बाग नाही सुगंधित करत, ती आपले मनही शांत करतात. जर हा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अशा निसर्गस्पर्शी गोष्टीसाठी आपला चॅनल Nature's Bounty subscribe करायला विसरू नका. चला, निसर्गाशी नातं जपूया, कारण तोच आपला पहिला आणि शेवटचा गुरु आहे. धन्यवाद मित्रांनो.